नमस्कार. डॉक्टर लक्ष्मण साठे लिखित शब्दशिवार प्रकाशनकडून प्रकाशित अण्णा भाऊ साठे यांच्या लेखनाचे विविध पैलू हे पुस्तक महाराष्ट्रातील काही दर्जेदार पुस्तकांपैकी एक आहे. आजपर्यंत महाराष्ट्राला नव्हे तर देशाला न समजलेले अण्णाभाऊ लेखकाने प्रस्तुत पुस्तकातून जगासमोर ठेवले आहेत. हे पुस्तक वाचत असताना अण्णाभाऊंच्या जीवन साहित्याबरोबरच अण्णाभाऊंच्या प्रस्तावना, अर्पणपत्रिका, नियतकालिकातून लेखन यासारख्या काही भागांना वाचक नकळतपणे स्पर्श करून जातो आणि म्हणूनच हे पुस्तक अभ्यासणाऱ्या वाचकाला अण्णाभाऊ अगदी जवळून अनुभवता येतात. बहुतांश लेखकांनी न रेखाटलेले अनेक दुर्मिळ प्रसंग या पुस्तकामधून उलगडत जातात. मुखपृष्ठांपासून ते मलपृष्ठांपर्यंतचा प्रवास अगदी ऐतिहासिक दस्तऐवज असल्याची जाणीव निश्चितपणे होत राहते. हे या पुस्तकाचं खास वैशिष्ट्य. एकूणच काय तर कोणाच्या तरी वळचणीला थांबून अण्णाभाऊ सांगणं, त्याहीपेक्षा अण्णाभाऊ स्वतः उगाळून पिऊन सात्विक अण्णाभाऊ वाचकांपर्यंत पोहोचवणं हे लेखकाचं समीकरण यातून जास्त अधोरेखित होतं. साहित्य क्षेत्रात या पुस्तकाने केलेला प्रवास आणि पुस्तकाची साचेबद्ध दर्जेदार मांडणी यातून हे पुस्तक एका वेगळ्या धाटणीचं पुस्तक ठरेल यात तीळ मात्र.